आणि आता थेट जाऊयात, ओबीसी जनमोर्चा अध्यक्ष प्रकाश अण्णा शेंडगे बोलतायत.
पहा, लोकसभेच्या निवडणुकाला अजून वेळ आहे, अजून जवळ 2-3 महिने वेळ आहे.
अध्यक्ष,
ह्या निवडणुका साधारणतः एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यात किंवा मेच्या पहिल्या आठवड्यात येतील. आत्ताच आमच्या या ठिकाणी ज्यावेळी लोकसभेच्या निवडणुकीला कुणाला लढवायची इच्छा आहे, जवळपास 15-20 हात यावेळी याच वेळी आता हे झाले होते. त्यामुळे लोकसभेच्या ज्या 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 मतदारसंघामध्ये आमच्याकडे उमेदवार तयार होतील त्या त्या मतदारसंघामध्ये आमचे उमेदवार उभं राहतील. बारामतीमध्ये सुद्धा जे आहे ते आमचा उमेदवार जो आहे ओबीसीचा उमेदवार या ठिकाणी त्या लोकसभेचा निवडणूक सुप्रियाताई असतील किंवा आणि कोणी असेल त्यांच्यासमोर या ठिकाणी नक्कीच या ठिकाणी लढल्याशिवाय राहणार नाही.
पक्षाध्यक्ष तुम्हीच असणार आहेत की कोण?
पक्ष सगळ्यांनी निर्णय केलाय की हा पक्ष जो आहे या पक्षाचा अध्यक्ष म्हणून मी प्रकाश अण्णा शेंडगे यांच्या नावाला सगळ्यांनी अनुमोदन दिलेलं आहे. बाकी आमच्यासोबत प्राध्यापक TP Munde साहेब आहेत, ते वंजारी समाजचे आहेत, इथं बावकर साहेब कुणबी समाजचे आहेत, इथं आगरी समाजचे आहेत, इथं डॉक्टर BD Chavan या ठिकाणी बंजारा समाजाचे आहेत, या ठिकाणी भागवत साहेब आहेत, तिथं माळी समाजाचे आहेत, भोसीकर लिंगायत समाजाचे या ठिकाणी आहेत, आमचे कुरेशीजी मुस्लिम ओबीसी समाजाचे आहेत. अशा प्रकारे सगळ्या समाजाचे आहेत, भंडारी समाज आहे, सगळ्या डाफळे साहेब आमचे कुणबी समाजाचे आहेत, वडार समाज आहे, रामोशी समाज आहे, सगळ्या समाजाचे नेते या ठिकाणी आलेले आहेत. आणि त्यामुळे ह्या सगळ्या समाजाच्या नेत्यांनी मिळून या ठिकाणी या पक्षाचं नेतृत्व करण्याची विनंती जी आहे ती मला केलेली आहे. त्यामुळे या पक्षाचं नेतृत्व जे आहे मी यापुढं या सगळ्यांच्या सहकार्याने जे आहे ते करणार आहे.
Thank you.